कोयना धरण परिसर भूकंपाच्या धक्क्यांनी हादरला. नव्या वर्षातील पहिल्या भूकंपाची झाली नोंद. कोयना धरण परिसर सकाळी रविवारी 6 वाजून 56 मिनिटांनी भूकंपाच्या सौम्य धक्क्यानं हादरला. या भूकंपाची तीव्रता 2.4 रिश्टर स्केल एवढी नोंदली गेली आहे. नव्या वर्षात राज्यात झालेला हा पहिला भूकंप आहे. भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचला नसल्याचा निर्वाळा धरण व्यवस्थापनानं दिलाय. नव्या वर्षातील पहिला भूकंप पाटण तालुका प्रवास भूकंप प्रवण मानला जातो. या तालुक्यातील कोयना धरण परिसरात सातत्यानं भूकंपाचे लहान मोठे धक्के जाणवतात. नवीन वर्षातही पहिला भूकंप कोयना धरण परिसरात झाला. रविवारी सकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी 2.4 रिश्टर स्केलच्या तीव्रतेच्या सौम्य धक्क्यानं कोयना धरण परिसर हादरला. भूकंपाचा केंद्रबिंदू 9 किलोमीटर अंतरावर कोयना धरण परिसरात असलेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू धरणापासून 9 किलोमीटर अंतरावर गोष्टवाडी गावच्या हद्दीत होता. भूकंपाचा धक्का सौम्य असल्यानं तो केवळ कोयना नगर परिसरातच जाणवला. भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचला नसून धरण पूर्णपणे सुरक्षित असल्याचं धरण व्यवस्थापनानं सांगितलंय. धरणाची सुरक्षा होणार अधिक बळकट. भूकंपाचा काय परिणाम होतो याचा अभ्यास करण्यासाठी कोयना धरणावर विशिष्ट स्वरूपाची यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे. या माध्यमातून धरणाची सुरक्षा अधिक बळकट होणार आहे. धरणाच्या तळाशी, मध्यभागी आणि वरील भागात ही उपकरणं बसवण्यात येणार आहेत. यामुळे भूकंपाचा भूगर्भातील हालचालींवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करता येणार आहे. भूकंप कसे होतात? पृथ्वी ही अनेक वेगवेगळ्या थरांनी बनलेली आहे. त्याच्या सर्वात वरच्या थराला क्रेस्ट म्हणतात. हा थर जरा लहान मोठ्या तुकड्यांमध्ये विभागलेला असतो. जेव्हा हे तुकडे एकमेकांना धडकतात तेव्हा दबावामधून घर्षण होतं आणि त्यातून मोठमोठे खडक तुटतात. हे खडक तुटल्यानं ऊर्जा तयार होते. भूकंपाच्या लाटाद्वारे ती ऊर्जा एका क्षेत्रातून दुसऱ्या भागात गेल्यानंतर भूकंपाचे धक्के जाणवतात. भूकंप मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाला सिस्मोग्राम म्हटलं जातं. ही उपकरणं अनेक भागात खाजगी किंवा सरकारी संस्थांद्वारे बसवण्यात आली आहेत. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.